क्रिकेटचं जे इव्हेंट केलंय हा पूर्णतः राजकीय स्टंट आहे.
जर शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही काहीतरी करा ना. कर्जबाजारी झाल्यामुळे शेतकरी आत्महत्या करतायत, हा प्रश्न महाराष्ट्रासमोरील कमी झाला असता. मी म्हणतो
शेतकऱ्यांना सरकारनं अजून कोणती निधी जाहीर केली नाही किंवा काही कर्जमाफी जाहीर केली नाही.
आणि सरकारनं फक्त क्रिकेट प्रेमींच्या भावनांचा खेळ मांडलेला आहे. ह्या फक्त राजकीय इव्हेंट केलेला आहे. आणि जर अख्खं म्हणजे तुम्ही पाहिलं तर दोन दिवस अख्ख्या मुंबईमध्ये मंत्रिमंडळ, सगळं सरकार त्या खेळाडूंसाठी कामाला लागलं होतं. हे सगळं सर्वसामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी, तरुणांसाठी कधी कामाला लागलेलं पाहिलं का?
विश्वविजेत्या भारतीय संघाला शिंदे सरकारकडून अकरा कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. याच निर्णयावरती आता समाजातील अनेक घटकांकडून संमिश्र प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत. याच मुद्द्यावर आता पुणेकरांनी देखील आपलं पुणेरी मत मांडलेलं पाहायला मिळतंय. नक्की या निर्णयावरती पुणेकर नागरिक काय म्हणाले पाहूयात.
या <clears throat> क्रिकेटचं जे इव्हेंट केलंय हा पूर्णतः राजकीय स्टंट आहे आणि महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर आहे. शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार हे जे अकरा कोटींचं जे दिलं आहे लोकांना, म्हणजे खेळाडूंना, तर हे पूर्णतः एक राजकीय स्टंट आहे.
जर शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही काहीतरी करा ना. उगाच खेळाच्या संदर्भात जर तुम्ही जर एवढं हे करत असाल, अकरा कोटी देत असेल, तेच जर आमच्या शेतकऱ्यांना अकरा कोटी दिले तर आज शेतकरी आत्महत्या हा प्रश्न आहे. बऱ्याच ठिकाणी कर्जबाजारी झाल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. हा प्रश्न महाराष्ट्रासमोरील कमी झाला असता. मी म्हणत नाही पूर्ण, पण कमी झाला असता. या संदर्भात कोण बोलत नाही. हा जो तुम्ही अकरा कोटीचा खर्च केला, ह्या शिक्षण आहे, बेरोजगारी आहे, भरपूर प्रश्न, असंख्य प्रश्न आहेत, ते तुम्ही अगोदर हे करा. आम्हाला सुद्धा अभिमान आहे, भारताचा संघ म्हणजे संघ जिंकलेला आहे, पण त्या संदर्भात तुम्ही अगोदर ठोस भूमिका घ्या. हा निधीचा कुणालाही अधिकार नाही असा.
भारतीय संघाला अकरा कोटी बक्षीस दिलं. भार भारतीय संघ जिंकल्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे, देशासाठी खेळलेत. परंतु हा त्यांना जो अकरा कोटीचं बक्षीस दिलंय हे अतिरिक्त बक्षीस म्हणजे आपल्या भार महाराष्ट्राच्या तिजोरीतून अतिरिक्त पैसे दिलेत, हे चुकीचं, योग्य आहे, अयोग्य आहे. जेणेकरून सर्वसामान्य स्वतःचं कष्ट करून आपला टॅक्स भरतोय आणि या टॅक्समधून हे सरकार जर खेळाडूला असं जर अतिरिक्त पैसा जर देत असेल तर हे चुकीचं आहे बक्षिसाच्या माध्यमातून, जेणेकरून.
आणि तुम्ही जो हा जो खर्च जो करताय, अकरा अकरा कोटी जो देताय हा खेळाडूंना, योग्य आहे. आम्हाला पण अभिमान आहे एक भारतीय संघ जिंकल्याचा, पण हा जो निधी जो चाललाय तो म्हणजे फुकट वायपट कुठेतरी तुम्ही व्यर्थ म्हणजे व्यर्थ खर्च आहे तो. कशासाठी एवढा तुम्ही ह्या करताय? ह्याच्या अगोदर पण म्हणजे कप जिंकले होते त्यावेळेस पण बक्षीस दिले, पण हा म्हणजे एवढ्या एवढा तुम्ही अवाढव्य हा जो निधी आहे तो असा कुठेही भरकट देऊ नका. त्याचा जर शेतकऱ्यासाठी आहे, महाराष्ट्रापुढे भरपूर
बक्षीस दिलं हे विजयाचं प्रतीक म्हणून त्यांना दिलं, हे सर्व भारतीयांना मान्य आहे. परंतु भारतामध्ये असलेले प्रश्न किंवा महाराष्ट्रामध्ये असलेली सध्या की भारतामध्ये पाऊस नाही, महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही. म्हणजे जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील उर्वरित म्हणजे पश्चिम महाराष्ट्र सोडला तर इतर भागात पाऊस आहे, पण पश्चिम महाराष्ट्रात अजून पाऊस नाही. मग त्या शेतकऱ्यांना सरकारनं अजून कोणती निधी जाहीर केली नाही किंवा काही कर्जमाफी जाहीर केली नाही, तर विजयाचं प्रतीक म्हणून त्यांना दिलेलं हे योग्य आहे. मात्र महाराष्ट्रामधील बेरोजगार असतील, परीक्षांचे टाइम टेबल असतील, हे सरकार जाहीर करत नाही. आणि इंडिया इंडिया दोन हजार सात नंतर दोन हजार चोवीसला जिंकली, त्याच्या या गेल्या चौदा पंधरा वर्षाच्या विजयानंतर दिलेलं हे प्रतीक योग्य आहे. मग परंतु जे काही विद्यार्थी आहे, ज्यांचं एज बार होणार आहे, जे बेरोजगार आहे, यांच्यासाठी सरकार कधी निधी जाहीर करणार? तर देणं योग्य आहे, मात्र बाकीही तरुणांकडे किंवा शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांनी शिंदे सरकारने बघितलं पाहिजे. मी एवढं सांगू इच्छितो.
एवढ्या वर्षानंतर आपल्या भारताला आता ही ट्रॉफी भेटलेली वर्ल्ड कप, याच्याबद्दल तर आपल्याला आनंदच आहे, सरकारलाही आनंद आहे आणि जे खेळाडू आहेत त्यांना तर एकदा खरंच एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स पैकी. आणि बघा, महाराष्ट्र सरकारने तर शिंदे सरकारने अकरा कोटी रुपये निधी यांना दिलेला आहे, चांगली गोष्ट आहे, ते डिझर्वही करतात. पण माझं असं फक्त मत आहे की हे खर्च त्यांनी कुठेतरी म्हणजे जसं शासनाने दिलाय तर हा पैसा महाराष्ट्रातले जे गरीब लोक आहेत त्यांच्याकडे जायला पाहिजे. जे गरीब गरजू लोक आहेत, ज्यांना शासकीय मदत पाहिजे, ज्यांना शिक्षणासाठी मदत पाहिजे किंवा आर्थिक ज्यांना जे गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत हे पैसे पोहोचले पाहिजे. माझ्या हीच फक्त एक इंडियन टीम कडून विनंती आहे. आणि जे शासन असं निधी देतंय चांगलं जे दिलंच पाहिजे, पण या फक्त निधीचा काय म्हणतो गैरवापर नाही गैरवापर नाही केला पाहिजे, चांगल्या कामासाठी वापरा फक्त, हीच आमची नम्र विनंती आणि इंडिया टीमला आम्हाला हेच सांगायचं आहे.
हे बक्षीस त्यांना जाहीर केलंय तर त्यांचा एक कॉन्फिडन्स पण वाढेल. आणि कसं होतं, ज्यावेळेस आपली एखादी पाठराखण करतात किंवा शाबासकी देतात त्यावेळेस प्लेयरचं मनोबल खूप वाढलं जातं आणि निश्चितच पुढच्या कुठल्याही मॅचेस वगैरे असते तर आपल्यातले प्लेयर हे उत्तम प्रकारे कामगिरी करू शकतात असं मला वाटतं. पण त्याच प्रकारे जसं त्यांना बक्षीस दिले त्याचप्रमाणे शेतकऱ्यांकडेही त्यांनी लक्ष द्यावं असं मला वाटतं.
भारतामध्ये क्रिकेटला धर्म आणि क्रिकेटर्सना देव मानलं जातं आणि सरकारनं फक्त क्रिकेटप्रेमींच्या भावनांचा खेळ मांडलेला आहे. ह्या जो विश्वचषक जिंकलेला आहे त्यानंतर जो त्यांनी कार्यक्रम घेतला, एवढे करोडोंची बक्षिसं दिली, ह्याच्या मागं फक्त त्यांनी निवडणुका डोळ्यावर डोळ्यासमोर ठेवून राजकीय इव्हेंट केलेला आहे. बाकी ह्यांना खेळाडूंविषयी खेळाविषयी काहीही प्रेम नाही. आता तुम्ही क्रिकेटरांचं बघायला बघायचं झालं, जे करोडोची त्यांनी खैरात बक्षिसं त्यांच्यावर मांडलेली आहे. बी सी सी I स्वतः त्यांची क्रिकेटरची बी सी सी I ही संस्था हजारो कोटीची मालक आहे. मग एवढे करोड रुपये त्यांना बक्षीस द्यायची काय गरज होती? एवढा मोठा राजकीय इव्हेंट करायची काय गरज होती? इतर पण खेळ आहेत ना. तुम्ही बघा ऑलिम्पिकमध्ये आज भारताचं किती म्हणजे जर दर्जा पाहिला तर अत्यंत खालावलेला आहे ऑलिम्पिकमध्ये. इतर खेळांना प्राधान्य द्या, इतर खेळाडूंना मदत करा की ज्याच्यामधनं आपला आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले खेळाडू पुढे येतील. परंतु फक्त आणि फक्त अ, जे क्रिकेट प्रेमी आहेत त्यांच्या भावनांचा खेळ मांडण्यासाठी व निवडणुकांमध्ये त्यांचा कसा वापर होईल यासाठी त्यांनी अ, ह्या फक्त राजकीय इव्हेंट केलेला आहे. आणि जर अख्खं म्हणजे तुम्ही पाहिलं तर दोन दिवस अख्ख्या मुंबईमध्ये मंत्रिमंडळ, सगळं सरकार त्या खेळाडूंसाठी कामाला लागलं होतं. हे सगळं सर्वसामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी, तरुणांसाठी कधी कामाला लागलेलं पाहिलं का? महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, बेरोजगारींचे प्रश्न आहेत. आज अ, पाऊस नाहीये, शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागते, अनेक भागात टँकर न पाणी पुरवावं लागतं, ह्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. पण दोन दिवस अख्खं सरकार, सगळे आमदार खासदार कामाला लागलेत फक्त खेळाडूंसाठी. फक्त अ, जे क्रिकेट प्रेमी आहेत ना त्यांच्या भावनांचा खेळ ह्यांनी मांडला आणि त्यांच्या मतासाठी हे सगळं चालू आहे. आणि सर्वसामान्य जनतेला हे पटल्या.